पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं.
शनिवारी 31 मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती होती. त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त सर्वत्र चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती. शनिवारी सकाळपासूनच चार हुतात्मा पुतळा चौकातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. विविध राजकीय पक्ष तसंच सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. सोलापूर महापालिकेच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी पालिका अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्था भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्यचे पश्चिम मंडलाध्यक्ष नागेश खरात मित्रपरिवाराच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी सोमनाथ जाधव, श्रीकांत ठेंगील, राणा यादव, बाळासाहेब वाघमोडे, रवी खरात, योगेश यमगर, नागेश खरात, स्वप्नील शिंदे, सागर तरंगे, अजित शिंदे, देवा निमगल, लखन माऊली, लखन कारंडे, श्रीकांत गायकवाड, विशाल खरात आदींची उपस्थिती होती. दरम्यान सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन केलं. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, मनोज यलगुलवार, प्राध्यापक अशोक निंबर्गी, CA Sushil Bandpatte, Siddhababa Nishandar, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार, शैलेश पिसे यांची उपस्थिती होती.
आज एक महिला ह्या फक्त महाराष्ट्रापुरती नाही पण ह्या देशासाठी असलेली, जिने त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर समाजाला देऊ शकलं नाही आहे. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत ह्या समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि ह्या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी शैलेश पिसे, चेतन नरोटे, सिद्धबाबा निशाणदार, सुधीर सलगर, आदींसह अन्य पदाधिकारी तसंच सदस्यांची उपस्थिती होती. सोलापूर शहर भाजपच्या वतीनं शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन केलं. यावेळी रामचंद्र जन्नू, नरेंद्र काळे, मनीष देशमुख, गणेश नरोटे, अमोल कारंडे, राम वाकसे, संजय कोळी, राजकुमार पाटील, अंबादास बिंगी, रंजिता चाकोते, संगीता जाधव, निलिमा शितोळे, राजश्री चव्हाण आदींची उपस्थिती होती. दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, राजकीय नेत्यांनी, समाजसेवकांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. या प्रसंगी पद्माकर काळे, संतोष पवार, बाळासाहेब शेळके, राजाभाऊ सरवदे, माऊली पवार, श्रीकांत डांगे, भाऊसाहेब रोडगे, जुबेर बागवान, संजय कणके आदींसह अन्य मान्यवरांनी विनम्र अभिवादन केलं. यावेळी जयघोषानं हा परिसर दणाणून गेला होता. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य हे सर्वांसाठी आदर्शवत आणि प्रेरणादायी असल्याच्या भावना या निमित्तानं व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान या निमित्तानं आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी या शिबिरात सहभागी होत हिरिरीनं रक्तदान केलं.